हॅलो गाईज, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी घेऊन आले तुमच्यासाठी एका प्रोडक्टचा रिव्ह्यू आणि ते मी ऑर्डर केलं आहे amazon. हे जे मी पार्सल ऑर्डर केलं आहे ते स्पेसिफिकली टॉडलर्ससाठी आहे.
तर तुम्ही बघू शकता ह्यामध्ये जे पार्सल आहे.
मी ऑलरेडी ओपन केलं आहे कारण मला 7 डेची रिटर्न पॉलिसी असते त्यामुळे मी ऑलरेडी जस्ट ओपन करून चेक करून घेतलं आणि त्याच्यानंतर मी मला जसा वेळ मिळतो तसं मी व्हिडिओ बनवते. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की एक्झॅक्टली मी काय ऑर्डर केलं आहे आणि तुम्हालासुद्धा तुमच्या लहान मुलांसाठी ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही इझिली ऑर्डर करू शकता, कारण मी याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. सो लास्टपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. सो चला चेक करूया की नक्की काय मध्ये तर आहे काहीतरी खायचं यमी यमी.
वाव,
आणि सेकंड गोष्ट आहे यामध्ये हिल. सो मी हे बुक्स मागवले आहेत कारण माझी मिहिरा आता 1 इयर ऑलमोस्ट 10 to 11 मंथची झाली आहे, 10 मंथची झाली आहे आणि ऑगस्टमध्ये तिचा बर्थडे आहे आणि आता म्हणजे शाळा चालू होईलच पुढच्या 1-2 वर्षामध्ये, तर त्यामुळे तिला थोडंसं प्रिपेरेशन करण्यासाठी मी घरातल्या घरात तिच्यासमोर ह्या बुक शो करणार आहे.
मी तिच्यासाठी आता चालू
सो चला आपण चेक करूया की हे नक्की एक्झॅक्टली कोणते आहेत. तर हे जे बुक्स आहेत ते माय बुक ऑफ इनिकाओ असे आहे. तुम्हाला इथे मे बी उलटं दिसेल, मी व्हिडिओच्या शेवटी ह्याचे पूर्ण प्रॉपर फोटोज टाकते, त्यामुळे तुम्हाला इझिली हेल्प होईल की नक्की काय काय आहे या बुक्समध्ये. आता सपोज बर्ड्सचं बुक आहे तर त्यामध्ये आपण लहान मुलांना सपोज फर्स्ट टाईम शिकवतो आहे टॉडलर्सला, तर त्यांना असे मोठे मोठे बर्ड्स किंवा ऑब्जेक्ट जे आहेत ते मोठे मोठे दिसायला हवेत, त्यामुळे मी असं बुक मागवलं आहे आणि मी याचे रिव्ह्यूजसुद्धा बघितले. त्याच्यामध्ये खूप छान प्रकारे त्यांनी बर्ड्स दिलेले आहेत, त्यानंतर ह्याच्यामध्ये फ्लावर्स दिलेले आहेत, जेणेकरून त्यांची नावं त्यांची मी हे सर्व आणले. यामध्ये गुड हॅबिट्ससुद्धा एक बुक आहे, त्याच्यामध्ये ज्या गुड हॅबिट आहेत आपण डेली ज्या फॉलो केल्या पाहिजेत, from cleaning your hands to sleeping, smiling, जे जेस्चर्स असतात जे मोठ्यांना दाखवायचे असतात ते सुद्धा या बुकमध्ये त्यांनी खूप छान पद्धतीने दाखवले आहेत आणि त्याच्याखाली त्याचे इन्स्ट्रक्शनसुद्धा मेन्शन. तर ह्याच्यामध्ये भरपूर टाईपचे बुक्स आहेत, ॲनिमल्स आहेत, डोमॅस्टिक ॲनिमल्स आहे, व्हेजिटेबल्स आहेत, फुल बॉडी पार्ट्स आहेत, त्यानंतर इथे फ्रूट्स आहेत, ड्रायफ्रूट्स आहेत, त्यानंतर वाईल्ड ॲनिमल्स आहेत जे जंगलामध्ये असतात, त्यानंतर इथे व्हेकल्स आहेत आणि त्यानंतर न्यूमरिक्स आहेत, नंबर्स आहेत, त्यानंतर A to Z म्हणजे पासून झेडपर्यंत शेप्स, कलर्स, यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कलर्स आहेत, जसे ऑब्जेक्टला कलर्स आहेत त्याप्रमाणे त्यांनी कलर्स मेन्शन केलेले आहेत.
केली आहेत. A B C शेप्स आहेत
तर हा जो 12 पुस्तकांचा सेट आहे, प्रत्येक पुस्तकाच्या वरती नंबर्स आहेत, त्याप्रमाणे तुम्ही मुलांना शिकवू शकता.
आणि खूप आणि मला रिसीव
छान पद्धतीने या बुक्सचा सेट मला एक गोष्ट याबद्दल सांगावीशी वाटते की याची जी क्वालिटी आहे ती पण खूप छान आहे, फोल्डेबल आहे, म्हणजे तुम्ही इझिली लहान मुलं जेव्हा फोल्ड वगैरे करता ते काहीच फोल्डिंग वगैरे त्याच्यावर स्क्रॅचेस नाही येणार आहेत. फाटू शकतं ते, कारण हे मध्ये एकच स्टेपल आहे, फाटू शकतं, त्यामुळे तुम्ही देताना मुलांकडे लक्ष द्या.
ते खूप छान आहे. तुम्हाला
जर आवडलं असेल प्रोडक्ट तर डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक आहे, तुम्ही नक्की त्यावर चेक करूया की नेक्स्ट मी काय ऑर्डर केलं आहे.
आता आपण चेक करा.
हे जे तुम्हाला काही दिसतंय भरपूर सारं, हे आहेत पफ, जे मी ह्या आधीच्या व्लॉगमध्ये मी स्लर्प फार्मचं एक नूडल्स, म्हणजे जे आपण युजली मॅगी खातो पण ते लहान मुलांसाठी नाही आहे चांगलं, तर मी मिलेटचे नूडल्स मागवले होते आणि त्याच कंपनीकडून मी हे मायटी पफ मागवलेत. ह्याच्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर्स आहेत, म्हणजे खट्टा मिठा फ्लेवर आहे, त्यानंतर नमकीन फ्लेवर आहे, टोमॅटो फ्लेवर आहे. तर मी मसाल्याचे फ्लेवर्स नाही मागवलेत कारण ते टॉडलरला, काही काही मुलांना मसाला नाही चालत, काही काही मुलांना चालतो, तर तुम्ही त्याप्रमाणे ते प्रोडक्ट्स ऑर्डर करू शकता. मी आता तुमच्यासमोर हे ओपन करते, कारण मी आधी ओपन करून चेक नव्हतं केलेलं. मी 3 प्रकारचे प्रोडक्ट्स ऑर्डर केले आहेत यामध्ये, तर तुम्हाला नक्की सांगते मी डिटेलमध्ये की त्यामध्ये नक्की काय काय आहे.
हे
प्रॉपरली बेक्ड आहेत. मी यामध्ये चीज फ्लेवर ऑर्डर केला आहे आणि याचं जे प्रोडक्शन जे आहे स्लर्प फार्म कंपनी, ही कंपनीच properly made by 2 mothers आहे. दुसरं जे फ्लेवर मी ऑर्डर केलं आहे ते आहे खट्टा मिठा फ्लेवर. यामध्ये no maida, no preservatives, no added colours आहे. हे सुद्धा बेक्ड आहे, not fried, आणि मला स्पेशली हे जास्त आवडणार आहे असं वाटतं आहे मला. त्यानंतर हा माइल्ड मसाला आहे, एकदम डार्क मसाला नाही आहे. यामध्ये जर तुम्ही ॲडल्टसाठी ऑर्डर करणार असाल किंवा एक 7-8 वर्षाच्या वरच्या मुलांसाठी जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर ह्याच्यामध्ये डार्क मसालावाला पण आहे, म्हणजे हे माइल्ड मसाला आहे जेणेकरून लहान मुलांना आपण देऊ शकतो 1-2 वर्षाच्या पुढच्या. पण ह्यामध्ये म्हणजे 7 ते 8 वर्षाच्या वरच्या मुलांसाठी डार्क मसालावाले पण फ्लेवर अवेलेबल आहेत. 3 लेवल्सचे ह्याच्यामध्ये मसाल्याचे फ्लेवर अवेलेबल आहेत. तर हे जर काहीच तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर ह्याचीसुद्धा मी आधीसुद्धा स्लर्प फार्मच्या व्हिडिओमध्ये ह्याची लिंक मेन्शन केली आहे आणि ह्यामध्ये साईजेस पण आहेत. जर तुम्हाला हे मी सर्वात स्मॉल साईज मागवली आहे, तोपर्यंत जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर मी ह्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करते, ती नक्की जाऊन चेक करा आणि मला नक्की कळवा जर तुम्ही ऑर्डर करत असाल तर, आणि ऑर्डर केलं असेल किंवा ह्या आधीसुद्धा जर तुम्ही ते प्रॉडक्ट यूज केलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा.
पण
गाईज, माझा जो आधीचा एक व्हिडिओ होता, I guess gift for my husband, मी एक छान ब्रेसलेट मागवलेलं राहुलसाठी, पण त्या व्हिडिओला भरपूर साऱ्या लोकांच्या रिॲक्शन्स आल्या, त्यासाठी खूप खूप thank you.
मी जस्ट सहज मी
रँडमली मागवलं होतं पण त्या व्हिडिओला खूप छान रिस्पॉन्स आला. गाईज, ह्या पुढच्या व्हिडिओजलासुद्धा तुम्ही तसाच रिस्पॉन्स द्या जेणेकरून माझी यूट्यूबची फॅमिली वाढेल. आणि जर माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉनसुद्धा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. क्लिक करा. या सगळ्याच्या लिंक्स
मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकते, नक्की डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका guys. Thank you so much. भेटूया लवकरच नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.